कोयना जलाशयाच्या काठावर असलेलं छोटंसं बामनोली गाव. या गावातनं मला जायचं होतं थेट रत्नागिरीला. अर्थात बामनोली ते रत्नागिरी हा प्रवास सरळसोट नव्हता, कारण आधी कोयनेचा जलाशय पार करायचा होता, नंतर महाबळेश्वरचं घनदाट जंगल आणि त्यानंतर पोलादपूरचा लांबलचक घाट. हे सगळं क्रॉस करून मला जवळपास 250 किलोमीटर अंतर कापायचं होतं. बामनोली या गावातनं खाली कोकणात उतरायचं असेल तर जवळच्या टेटली या गावात जावं लागतं. तिथं फेरीबोटची सोय आहे. या फेरीबोटीत गाडी टाकायची आणि समोरच्या डोंगराच्या धारेवर असलेल्या Tapola या गावात उतरायचं. टेटली या गावात आपण आत्ता आलेलो आहोत आणि टेटलीवर जर का बघितलं तर समोर ही फेरीबोट तुम्हाला समोर येताना दिसेल. हे समोर दिसतंय ते Tapola. आणि आता आपण गाडी जी आहे आपली ती टाकणार आहे या फेरीबोटीत आणि फेरीबोटीत गाडी टाकल्यानंतर आपण पलीकडे तापोळ्याला जाणार आणि तापोळ्यावर जाणार महाबळेश्वरला. फारशी गर्दी आज दिसत नाही आहे, पण इथून हा रस्ता असा जो आहे तो खाली जातो. तापोळ्यावरनं जायला आपण निघालेलो आहोत आत्ता टेटली या बंदरातनं. ही आपली बस, ही आपली गाडी आणि समोर दिसतंय ते आहे Tapola. बघून घ्या, बोटीतनं आपण चाललोय. टेटली गावातनं मिळणाऱ्या फेरीबोटीमुळे कोयनेच्या खोऱ्यातल्या लोकांची खूप चांगली सोय झाली आहे. टेटलीवरनं थेट तापोळ्याला जाता येतं आणि तिथून थेट mahabaleshwar गाठता येतं. हाच प्रवास जर का रस्त्याने करायचा असेल तर जवळपास 50-60 किलोमीटरचा फेरा पडतो. फेरीबोटीतनं हे अंतर अक्षरशः 5 मिनिटात पार होतं. कोयनेच्या अथांग जलाशयातनं जाणारी ती बोट, त्या बोटीत असलेली माझी गाडी आणि त्या बोटीच्या काठावरनं दिसणारा सह्याद्रीचा अतिशय सुंदर असा नजारा, खरंच सांगतो खूप वेगळा अनुभव होता. असे अनुभव लक्झरी हॉटेलमध्ये खूप पैसे देऊनसुद्धा मिळतात याची शाश्वती देता येत नाही. या प्रवासात भेटणारी माणसंसुद्धा अशीच. पुढचा प्रवास सुरू झाला. Tapola महाबळेश्वर रस्त्याचं काम सध्या सुरू असल्यामुळे हा रस्ता बंद आहे, पण आमच्या हिमालयनला रस्त्यांची गरजच नाही. हे समीकरण डोक्यात आधीपासूनच ठेवून अत्यंत खराब असलेल्या रस्त्यावरनं मी गाडी घालण्याचं डेअरिंग केलं आणि एका उन्हाळ्यातल्या निसर्गरम्य संध्याकाळी Tapola ते महाबळेश्वर हा रोमांचकारी प्रवास सुरू झाला. या रस्त्याचं काम जरी सुरू असलं तरी डोंगराच्या धारेवरनं जाणाऱ्या या वाटेला दोन्ही बाजूंनी सह्याद्रीचं भीषण रूप दिसतं.
या रस्त्यावरनं गाडी पळत राहते. Tapola महाबळेश्वर रस्त्यावरची गडद झाडी ही कायम सुखावणारी असते. याच रस्त्यावर एका ठिकाणी अचानक एक माणूस आडवा आला, कारण समोरच्या अरुंद रस्त्यावरनं एक डंपर येत होता. या डंपरचे ब्रेक फेल झाले होते. ब्रेक फेल झालेल्या त्या डंपरला थांबवणं एक आव्हान होतं. त्या अनुभवी ड्रायव्हरने ब्रेक फेल झालेला डंपर दगड लावून रस्त्याच्या एका साईडला सुखरूप थांबवला. मी डंपरला वाट करून दिली आणि पुढं निघालो. पुढच्या वाटेवर दोन गावकरी मित्र भेटले. त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं माझं शूट करा. त्यांच्या मोटरसायकलवर एक गोप्रो दिला आणि मागून जंगलात माझाच गाडी चालवतानाचा मस्त एक व्हिडिओ काढून घेतला.
तू बघतो धर आता बस. वळव गाडी मित्र.
स्वतःला हिमालयन चालवताना कधी कॅमेऱ्यात बघितलंच नव्हतं. या व्हिडिओमुळं हिमालयन गाडी किती देखणी आहे आणि तिचा रोड प्रेझेन्स किती चांगला आहे हे बघून मी मनोमन सुखावलो. आता महाबळेश्वरची झाडी संपायला लागली होती. कोकणातली उतार वाट सुरू झाली होती. या वाटेवरती घाट संपत असताना एका साईडला आपसूक नजर गेली आणि पावलं तिथंच थबकली, कारण आपल्या लाडक्या सह्याद्रीच्या भव्य दिव्य रांगांचं एक अद्भुत दर्शन या वाटेवरनं होत होतं. सह्याद्रीत इतके वर्ष फिरतोय, पण सह्याद्री कायम साथ घालत राहतो. सह्याद्रीच्या या डोंगरदऱ्या, या रांगा, या नद्या, ही झाडी, हे सगळंच तुम्हाला कायम भुलवत राहतं. इथून सह्याद्रीच्या या घाटवाटांचं खूप सुंदर दर्शन होत होतं. त्यामुळे काही काळ गाडी लावली आणि सह्याद्रीत रममाण झालो.
दुपारी 3:30 वाजता बामणोलीवरनं मी निघालो. बामणोलीवरनं निघाल्यानंतर टेटली या गावात गेलो. त्या गावातनं बोटीत टाकली गाडी. गाडी गेली तापोळ्याला. Tapola ते महाबळेश्वर हा जो रस्ता आहे तो अत्यंत खराब आहे. अर्धा रस्ता तर बंद आहे, त्यामुळे कोणी जर का इथे येणार असाल तर बिलकुल येण्याचा विचार करू नका. तिथून महाबळेश्वरमधल्याच एका छोट्याशा रस्त्याने आणि आता मी चाललो आहे पोलादपूरला. सह्याद्रीच्या कोअर एरियामध्ये खूप छान फिरणं झालेलं आहे आज. म्हणजे अगदी बामणोली ते आता पोलादपूर हा सगळा जो आहे तो कोयनेच्या जंगलातनं छोट्या छोट्या रस्त्यातनं रस्ता फिरत फिरत होतो. आणि आता संध्याकाळी हा नजारा बघा, हा आपला सह्याद्रीचा एक सुंदर नजारा. ही महाबळेश्वर आणि महाडमधली जी रांग आहे ती रांग इथे दिसते. खूप उंच उंच रांग आहे. मागं महाबळेश्वरचं पठार आणि या सगळ्या डोंगर रांगा. अशी संध्याकाळ हवी.
पोलादपूरवरनं मुंबई गोवा महामार्गाला लागेपर्यंत अंधार पडला होता.
पोलादपूर ते संगमेश्वर रस्ता हा कॉन्क्रीटचा आहे, उत्तम आहे, त्यामुळे इथून रात्री प्रवास करायला देखील काही प्रॉब्लेम नाही. पण मात्र त्यानंतर संगमेश्वर ते रत्नागिरी या रस्त्याची जी काही वाट लागली आहे त्यातून गाडी चालवणं ते पण रात्री हा एक थरारकपेक्षा जीवघेणा अनुभव जास्त होता. ही सगळी दिव्य पार पाडत रात्री 11 वाजता शेवटी रत्नागिरीला मामाकडे पोचलो.
गाड्यांच्या चालूच राहतो, बदलच नाही बंद करायला. चलो बाय बाय.
दुसऱ्या दिवशी रत्नागिरीवरनं आईचा आणि मामीचा निरोप घेऊन मी निघालो. रत्नागिरीला जाताना संगमेश्वर ते रत्नागिरी रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे येताना मात्र मी कोकणातल्या आतल्या रोडनी येणार होतो आणि संगमेश्वर ते रत्नागिरी हा रस्ता टाळणार होतो. संगमेश्वर ते रत्नागिरी या रस्त्याला आता मी पर्याय शोधत होतो. मदतीला गुगल मॅप आला, त्यामुळे रत्नागिरीतनं निघाल्यानंतर मिरजोळे करबुडे या मार्गाने मी भातगावचा पूल क्रॉस केला. भातगावचा पूल क्रॉस केल्यानंतर अबलोली मार्गे कटाळवाडी, आंबेगाव, निवडी, कोतेवाडी, पालवण ही छोटी छोटी गावं पार करत मधल्या रस्त्यानी मी सावर्डे गावातनं मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एकदा रुजू झालो. मधल्या काळात सकाळी सकाळीच अबलोलीच्या जवळ 8-9 फुटाच्या धामणीने रस्ता अडवून तुम्ही कोकणात आहात याची एक छान जाणीव करून दिली होती. असे अनुभव तुमचे प्रवास हा समृद्ध करत असतात. सावर्डेपासून आता पुढं माणगाव इंदापूरपर्यंत सगळा रस्ता उत्तम आणि कॉन्क्रीटचा आहे, त्यामुळे कोकणात जाणाऱ्यांनी या रस्त्याचा वापर करायला काहीच हरकत नाही. सावर्डे गेल्यानंतर चिपळूण आणि खेडच्यामध्ये मी नाश्त्यासाठी थांबलो. एप्रिलचा महिना असल्यामुळे 10-11 वाजताच प्रचंड चटके बसायला सुरुवात झाली होती. त्यात कोकणातला प्रचंड उकाडा अक्षरशः घामटं काढत होता. नवीन घेतलेल्या हिमालयन 450ची देखील या टोकाच्या हवामानामध्ये चांगलीच टेस्टिंग होत होती.
नमस्कार. चिपळूणच्या पुढं खेडच्या अलीकडं डाव्या हाताला एक हॉटेल आहे शिवसागर नावाचं. चिपळूणमधल्या काकांनी रेकमेंड केलं होतं म्हणून इकडं नाश्त्याला थांबलो. या हायवेला खरं तर चांगले हॉटेल तसे आत्ता कमी आहेत, कारण की हायवेचं काम खूप जोरात चालू आहे. पण मग आता इथं सकाळी जवळजवळ 7:30 7:45ला मी निघालो होतो. 3 तास सलग गाडी चालवल्यानंतर आता पहिला ब्रेक मी घेतलेला आहे, थोडा नाश्ता करणार आहे आणि मग इथून थेट पोलादपूर महाबळेश्वरचं जंगल गाठणार आहे. पोहे मागवलेले आहेत मी आणि अतिशय भूक लागलेली म्हणजे खरं तर मला. सो आता बघूया पोहे कसे आहेत ते.
पोहे छान आहेत. सांबार मागितलं आहे, पुण्याची सवय पोह्यांमध्ये सांबार घालून खायची, त्यामुळे सांबार खूप गरम गरम आहे, पण एक नंबर आहे. आता नाश्ता करणार, चहा पिणार आणि आता परत एक लॅप मारणार मोठा. चिपळूणखेड मागं पडलं, पोलादपूर आलं आणि महाबळेश्वरचा घाट सुरू झाला. याच घाटात येताना 2 दिवसापूर्वी मला कोल्हा दिसला होता. आता टळटळीत उन्हात मी महाबळेश्वरचा घाट चढायला सुरुवात केली. उजव्या हाताला दिसत असलेला प्रतापगड सतत साथ घालत होता. mahabaleshwar ते पोलादपूर हा रस्ता देखील आत्ताच्या घडीला एकदम उत्तम आहे, त्यामुळे कोकणात उतरण्यासाठी या रस्त्याचा देखील वापर करू शकता. मात्र महाबळेश्वरवरनं या रस्त्याकडे येताना उगाचच महानगरपालिका आणि नगरपालिकावाल्यांना 200-500 रुपयांची किरापत वाटावी लागते. दुपारी 12:30-1च्या सुमारास महाबळेश्वरचा घाट चढून आलो आणि माझ्या एका नेहमीच्या आठवणीच्या ठिकाणी नेहमीसारखा थांबलो. व्हिडिओ. नमस्कार. कुठल्याही रोड ट्रिपमध्ये एखाद्या बायकरला जशी पाहिजे असते ना तशी परफेक्ट जागा मला आत्ता मिळालेली आहे. तुम्ही म्हणताल कशी जागा पाहिजे, गाडी सावलीत आहे, इथं मस्त एक छोटीशी झोपडी आहे, एका खिंडीतनं इकडनं येतो आपण पोलादपूरवरनं आणि इकडे mahabaleshwar आहे. mahabaleshwar जवळपास इकडनं 25 एक किलोमीटर आहे अजून, म्हणजे अजून 10 किलोमीटर नंतर सगळ्या जंगलाचा पॅच सुरू होईल. पण इथं जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला मी गंमत दाखवतोय बघा. इथं सगळी खाली महाबळेश्वरची दरी पसरलेली आहे आणि हे छोटंसं हॉटेल आहे आणि इथं ही जागा बघा, सावली, भर उन्हाळ्याची मस्त सावली आणि असा हा रॅम्प. आता या रॅम्पवर मी बसणार. हे माझा नॅचरल AC तयार केलेला आहे बघा मी, मस्त पांढरा रुमाल, त्याला पाणी लावून घेतलेलं आहे. आत्ता जवळजवळ 1 वाजलेला आहे. टळटळीत भर उन्हाळ्यातली मला माझी गाडी टेम्परेचर दाखवतीये जवळजवळ 42 डिग्री. 42 एवढं नसेल आता, हाईटला आल्यामुळे कदाचित कमी झालं असेल, पण 40 डिग्री तर नक्कीच आहे, त्याच्यापेक्षा कमी कुठंच नाही. इकडं प्रतापगड आहे माझ्या मागं. इकडून खाली उतरलं ना की उमरट गाव लागतं तानाजी मालुसरे यांचं. या जागेचं, ही जागा का स्पेशल आहे ह्याचा अजून एक किस्सा सांगतो. 2005मध्ये जेव्हा मी अराऊंड जस्ट 18 वर्षाचा वगैरे होतो तेव्हा पहिल्यांदा मी स्प्लेंडरवरती या सगळ्या भागात आलो होतो, एकटाच होतो. आणि जेव्हा एकटा आलो होतो तेव्हा स्प्लेंडरवरनं मी रत्नागिरीवरनं त्याच रोडने येत होतो. तेव्हा रस्ता जुना होता, जंगल रस्ता होता आणि तेव्हा इथं काहीच नव्हतं. तर याच खिंडीत मी थांबलो होतो आणि याच झाडाखाली जवळजवळ 2 तास मी झोपलो होतो. जागा या तुमच्या आठवणी तयार करत असतात, त्याच जागी परत मी आलेलो आहे. त्यावेळेस फक्त गाडी आता स्प्लेंडर जाऊन आपली हिमालयन आलेली आहे आणि माणूस तसाच आहे अजून, गाडी जरी बदललेली असली तरी. त्यामुळे एन्जॉय. आता हा AC करून घेतलेला आहे, डोकं ठेवणार, अर्धा तास पडणार आणि मग निघणार पुढच्या प्रवासाला. चला भेटूया.
आपल्या घरात दोघांनी पण टाकलं ना, म्हणून त्यांना राहणार.
उन्हापासून वाचायचं असेल तर रामबाण उपाय म्हणजे ताक. भर दुपारी मिळालेला ताकाचा एक ग्लास तुमचा प्रवास खूप सुखकर करतो. अर्धा पाऊण तास विश्रांती मी घेतली आहे आणि आता मी निघतोय महाबळेश्वरला. महाबळेश्वरला थोडा गारवा असेल आणि तिथून उतरलं की ऊन पण कमी होत जाईल आणि नंतर आपण पुण्याला जाणार. पण आत्ताचा व्हिडिओ ताकासाठी, थंडगार ताक. महाबळेश्वरच्या भर उन्हाळ्यात सुखद गारवा घेऊन मी पुण्याच्या दिशेने पुन्हा एकदा निघालो होतो. प्रवासाचा हा शेवटचा टप्पा होता. महाबळेश्वरवरनं वाईला उतरलो, पसरणीचा वळणावळणाचा घाट क्रॉस केला आणि पुणे बंगलोर महामार्गावर गाडी पळवायला सुरुवात केली. एप्रिल एंडला जवळपास 7-8 तास 40-42 डिग्रीमध्ये जवळपास 350 किलोमीटर गाडी चालवून पुण्याला पोचलो. तुम्हाला हा रायडिंगचा ब्लॉग कसा वाटला हे मला आवर्जून कळवा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.